मुबलक प्रमाणात सूर्यप्रकाशाची उपलब्धता असूनही आपल्याकडे सौर ऊर्जेचा फार कमी उपयोग केला जातो. मात्र hinganghat तालुक्यातील चिचघाट या गावात सर्व काम आता सौर ऊर्जेचा वापर करूनच होत असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे चिचघाट हे गाव विदर्भातील पहिलं संपूर्णपणे सौर ऊर्जेचा वापर करणारं गाव ठरलं असून संपूर्ण गाव सौर ऊर्जेच्या प्रकाशात झळकणार आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनेच्या अनुषंगाने कार्यकारी अभियंता हेमंत पावडे यांच्या मार्गदर्शनात मॉडेल सोलर व्हिलेज या अंतर्गत विद्युत विभागाकडून हा उपक्रम राबवण्यात आला. अवघ्या तीन महिन्यातच हा प्रोजेक्ट पूर्ण करून चिचघाट गाव विदर्भातील पहिलं सौरग्राम ठरलं आहे. hinganghat तालुक्यातील चिचघाट गाव अवघ्या एकशे सत्याऐंशी लोकसंख्या असलेले तसेच सत्तर घरे असलेले गाव आहे. हे गाव शहरालगत असलेल्या औद्योगिक वसाहतीजवळ वसले आहे. विविध अडचणींचा सामना करत विद्युत विभागाने यासाठी बँक ऑफ बरोडा यांच्या संयुक्त वतीने कार्यशाळा घेत गावकऱ्यांचे प्रबोधन करत या प्रकल्पाच्या दिशेने वाटचालीला सुरुवात केली होती. या प्रकल्पाला शंभर टक्के शासकीय बँकेचे अर्थसहाय्य देखील लाभले. मात्र बँक फायनान्स दरम्यान अनेक अडचणींमुळे हा प्रकल्प मार्गी लागणार की नाही याबाबत साशंकता निर्माण होऊ लागली होती. मात्र विद्युत विभागातील अधिकारी आणि कार्यकारी अभियंता पावडे यांनी येणाऱ्या सर्व अडचणींवर मात करत प्रकल्पाला गती देण्याचे काम करत विविध त्रुटी दूर सारत लाभार्थ्यांना योजनेचा लाभ कसा मिळवून देता येईल याबाबत शर्थीचे प्रयत्न करून प्रकल्पाला चालना दिली.
चिचघाट राठी हे hinganghat तालुक्यातील सत्तर घरगुती वीज जोडणी आणि सहा औद्योगिक वीज जोडणी तसेच पाणीपुरवठा, शाळा आणि व्यावसायिक यांचं एक छोटं गाव आहे. या गावातील प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजनेअंतर्गत सत्तरही घरगुती वीज जोडणी सूर सोलरवर आधारित करण्यासंबंधी hinganghat विभागातर्फे जो मानस बनवला होता, त्यात hinganghat त्यात महावितरणतर्फे मुख्य अभियंता श्रीमान दिलीप दोडके साहेब तसेच अधीक्षक अभियंता स्मिता पारखी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विभागाने हा कार्यक्रम उपक्रम राबवला. याचं विशेष तत्त्व असं आहे या की इथे कुठेही अनुदानवर आधारित न करता शंभर टक्के बँक लोनवर हा प्रकल्प व्यक्तिगत लोकांनी जे बँक लोन केलेलं आहे त्यावर आधारित आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेची सबसिडी अच्छात अर्थातच याचा अंतर्भाव आहे. बँक लोन मिळवण्यासाठी bank of Baroda, bank of India तसेच स्टेट बँक यांचे मी विशेष धन्यवाद मानतो. आणि या प्रकल्पात लगतचे उद्योगपती श्रीमान राजेशजी कोचर, वरुणजी राठी, रितेशजी सुराणा यांनी महत्त्वपूर्ण मोलाचं मार्गदर्शन, मोलाचं सहकार्य केलं आहे. तसेच messrs P V textile Hinganghat यांनीसुद्धा या याच्यात ज्या जिल्हा परिषद शाळा आणि पाणीपुरवठा तसेच दिवाबत्ती हा सी एस आर फंडमधून निधी उपलब्ध करून दिला. आज हे संपूर्णपणे एक सोलर आधारित ग्राम, हरित गाव, नीट एनर्जी, क्लीन एनर्जी बनलेलं आहे.
चिचघाट गावात आवश्यकतेनुसार सत्तर रहिवासी असलेल्या घरांना सौर ऊर्जा पॅनलची जोडणी करण्यात आली आहे. यामध्ये सुद्धा अपवादात्मक परिस्थितीवर मात करत अठ्ठावीस टिनांना आणि कौलारू घरे असलेल्या रहिवासी नागरिकांना देखील या योजनेचा लाभ देण्यात आला असून त्यांचेही नियोजन करण्यात आले आहे. सौर ऊर्जा प्रकल्पाला गती देण्यासाठी विद्युत विभागातील अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. अवघ्या तीन महिन्यात हा प्रकल्प पूर्ण करून विदर्भात सौर ऊर्जेला चालना देण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. हिंगणघाट उपविभागातील विद्युत अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी हा महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा पाया रचून या प्रकल्पाला मूर्तरूप दिले आहे. त्यामुळे हिंगणघाट तालुक्यातील चिचघाट गाव आता सौर ऊर्जेच्या प्रकाशात झळकणार आहे.